आणखीन एक मोहीम फत्ते झाली म्हणायची तर.
हो तर, त्या औरंगजेबाचं लाडकं बुऱ्हाणपूर लुटून आम्ही थेट त्यालाच आव्हान दिलंय. कळू दे साऱ्या हिंदुस्थानाला, शिवरायानंतर शिवपुत्र संभाजी हा स्वराज्याचं रक्षण करता म्हणून उभा आहेत ते.
परंतु महाराज,
बोला येसू.
आज किती दिवसांनी आपण असे निवांत बोलत आहोत. नाहीतर आपल्या एका पाठोपाठ एक मोहिमा सुरूच असतात. आपल्याला उसंत ती नाहीच. आपण आम्हाला वेळ देऊ शकत नाही आहात राजे.
येसू अहो,
आम्ही प्रत्येक मोहिमेच्या वेळेस, स्वराज्याच्या प्रत्येक कार्याच्या वेळेस आपल्या पाठीशी उभे राहिलो. बालपणी आपल्या विवाहानंतर आपणास आबासाहेबांबरोबर आग्र्यास जावे लागले. तो एक महिना आम्हास कसे राहवले गेले असणार? एवढंच नाही तर आग्र्यावरून परत येताना आपल्या सुरक्षिततेसाठी आपल्या मृत्यूची अफवा पसरवली गेली. एवढ्या बालवयातच आम्हास विधवा बनावे लागले. याचा आमच्या कोवळ्या मनावर काय परिणाम झाला असणार? आपल्याविषयी नको त्या गोष्टी कारभाऱ्यांकडून पसरवण्यात आल्या. सतत सतत आपली बदनामी करण्याचा प्रयत्न झाला. आपल्याबद्दल हे असले भलते सलते ऐकून आम्हास किती त्रास झाला असावा हे आमचं आम्हीच जाणतो. स्वराज्याचा विस्तार करता करता आपण एकमेकांकडे लक्ष देऊ शकत नाही आहोत. कधी कधी आम्हासही वाटते आपण आमच्यासोबत वेळ काढावा, आमच्याशी हितगुज करावी, आमची खुशाली विचारावी. पण
येसू, स्वराज्याची सेवा करत असताना आपले वैयक्तिक जीवन हे त्यागावेच लागते. आपल्या जिजाऊ साहेबांचे जीवन आठवा. आमचे आजोबा शहाजीराजे बंगलोर प्रांतात असताना जिजाऊ साहेब पुण्यात एकट्याच तर होत्या. त्यांनी गोरगरीब रयतेला आदिलशाही, निजामशाही यांच्यापासून आश्रय दिला. पुण्यात राहून सर्व कारभार पाहिला. स्वराज्याची एक सकारात्मक बीज त्यांनी रयतेमध्ये पेरलं. रयतेचा विश्वास जिंकला. आमचे आबासाहेब त्यांच्या पोटात असताना देखील शहाजीराजे त्यांच्या जवळ नव्हतेच, तरी देखील त्यांनी स्वतःला सावरलं. गरोदर असताना देखील वेळ प्रसंगी जिजाऊ आऊसाहेबांनी हातात तलवार उचलली तर कधी न्यायनिवाडा केला. स्वराज्य हिताचा विचार, स्वराज्य प्रतीचा त्याग याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच जिजाऊ आऊसाहेब. आज त्यांच्या ध्यासातून आणि त्यांच्या प्रेरणेनेच हे स्वराज्य उभे आहे.
होय महाराज, आऊसाहेब म्हणजे त्याग, आऊसाहेब म्हणजे समर्पण. आऊसाहेबांचे चरित्र हे कायमच आम्ही आमच्यासाठी आदर्श मानतो.
आणि येसू, आम्ही तुमच्यात आऊसाहेबांना बघतो. आम्हाला तुमच्यात आऊसाहेबांची प्रतिमा हुबेहूब दिसते. आपण स्वराज्याचे महत्त्व जाणता, स्वराज्याच्या हिताच्या गोष्टी आपण जाणतात. स्वराज्यप्रतीचा आपला तो त्याग तो अनमोलच. इतिहास नेहमीच तुम्हाला आणि तुमच्या त्यागाला लक्षात ठेवेल. त्यामुळे आऊसाहेबांसारखेच तुम्हालाही रयतेत मिसळावं लागेल, रयतेला समजून घ्यावं लागेल, त्यांचा विश्वास जिंकावा लागेल.
नक्कीच महाराज, आम्ही उगाचच आपल्याकडे तक्रार करीत बसलो, परंतु आज आमच्या भावना इतक्या भरून आल्या की आम्हाला राहावलेच नाही. आणि आम्ही तरी आपल्याशिवाय कोणासमोर मोकळे होणार, म्हणून आज व्यक्त झालो.
काही हरकत नाही येसू. उलट भावना मनात दाबून ठेवण्यापेक्षा त्या व्यक्त केलेल्या केव्हाही चांगले. मात्र एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा येसू, आऊसाहेबांच्या आबासाहेबांच्या शिकवणीनुसार वैयक्तिक सुख, मोहमाया बाजूला सारून सतत स्वराज्याच्या हितासाठी झटत राहायचं. अहो, रयत सुखी असेल तर आपण सुखी असू. रयतेचा आनंद तोच आपला आनंद. स्वतःचं सारं जीवन स्वराज्यप्रती झोकून द्या आणि मग बघा, आपोआपच आपलं हे जीवन धन्य झाल्यासारखं वाटतं का नाही ते.